सिंधुदुर्ग जिल्ह्यातील महत्त्वाकांक्षी प्रकल्प असलेली कुर्ली आणि घोणसरी गावातील देवधर धरण प्रकल्पात घोणसरी गावातील आयरेवाडी, रावाचीवाडी, साप्तेवाडी आणि रावाचीवाडी ह्या चार वाड्यांची स्मशानभूमीची जागा धरण प्रकल्पात गेली. सध्या खाजगी जागेत असलेल्या या चारही वाड्यांच्या स्मशानभूमीची जागा ही खाजगी असून तिथे ना स्मशान शेड आहे ना स्मशानभूमीत जायला धड रस्ता. देवधर धरणाच्या कालव्यालगत असलेल्या या स्मशानभूमीकडे जाणारा रस्ताही चर पडून खचलेला. तशाच अवस्थेत कच्च्या रस्त्यातून मृतदेहावर अंत्यसंस्कार करण्यासाठी ग्रामस्थ 3 ते 4 किलोमीटरची पायपीट करतात. देवधर धरण होऊन आता 40 वर्ष होऊन गेली आहेत, तरीही स्मशानशेड आणि स्मशानभूमी रस्त्याचा प्रश्न सुटलेला नाही. याविरोधात घोणसरी गावातील वरील चारही वाड्यातील महिलांसह ग्रामस्थांनी 78व्या स्वातंत्र्यदिनी देवधर धरणाच्या गेटजवळ उपोषण छेडले.
आमची अशीच पाटबंधारे प्रकल्प देवघर मध्यम पाट प्रकल्प त्यांच्याशी विनंती आहे की जी पूर्वीची आमची मशानभूमी आहे ती 2008 बंद झाली आहे, म्हणजे तिकडे तुमच्या बुडी क्षेत्रामध्ये गेल्यामुळं त्या बदल्यात तुम्ही आम्हाला मशानशेड तुम्ही उपलब्ध करून द्यावी. इतकेपर्यंत अजून आम्ही वंचित राहिलेलो आहे. तर आम्हाला मशानशेडसाठी मशानशेडही पाहिजे आणि आमच्या मशानशेडला जाणारा रस्ता आणि आमच्या चारीवाडीचा मिळून गणेश घाट हेही आमचं मागणी आहे की जोपर्यंत आमची मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही इथून उपोषणासून उठणार नाही. जोपर्यंत लेखी आम्हाला देत नाहीत पत्र की बाबा आम्ही तुमची मागणी मान्य करतो, त्याच्यानंतरच आम्ही उपोषण सोडणार. तोपर्यंत आम्ही एकही माणूस आमच्या उपोषणासून उठणार नाही.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.